नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की रेखानं मुंबईला जाण्याचा निर्णय घेतलाय. आता ती मुंबईला गेल्यावर कोणाकडे राहणार आणि इकडे भैयासाहेबांचं काय होणार हे पाहूया पुढच्या भागात. रेखा मुंबईला परत आली. शिवदुर्गामधील 8-9 दिवसांच्या वास्तव्यात तिच्या आयुष्यानं एकदम वेगळंच वळण घेतलं होतं. भैयासाहेबांच्या संरक्षणाखाली तिचं आयुष्य निर्धोकपणे वाटचाल करीत होतं. आता एकाएकी ती विशाल जगात पाऊल टाकत होती. पैशांसंबंधी भैयासाहेबांनी एक चकार शब्दही काढला नव्हता. याचा अर्थ पूर्वीप्रमाणेच ते बँकेतल्या तिच्या खात्यात दरवर्षी 2-2.5 हजार रुपये जमा करणार होते. पण फक्त पैसे हाताशी असल्यानं तिचा प्रश्न सुटणार नव्हता. कदाचित तो जास्तच कठीण होणार होता. BAच्या परीक्षेचा निकाल लागल्यावर तिला MAच्या परीक्षेसाठी नाव नोंदवता आलं असतं आणि मग हॉस्टेलमध्ये खोली सुद्धा मिळाली असती. पण त्याला अजून 1.25 ते 1.5 महिना अवकाश होता. तोपर्यंत काय? जर असा विचार करतच तिला नलिनी देशपांडेची आठवण झाली. शेवटच्या वर्षात दोघींची चांगलीच मैत्री झाली होती आणि हॉस्टेलमधल्या आयुष्याचा कंटाळा आला की रेखा एखाद्या रविवारी तिच्या घरी जेवायला सुद्धा गेली होती. एकाला एक जोडून असलेल्या 3-4 दिवसांच्या सुट्ट्या सुद्धा तिने नलूच्या आईच्या आग्रहाखातर तिच्या घरीच काढल्या होत्या. घरात त्या दोघीच होत्या. तिथं रेखाला कधीच परकेपणा किंवा संकोचल्यासारखं वाटलंच नव्हतं. तिथेच जर का ती राहायला गेली तर त्या कुठं गावाला सुद्धा गेल्या नसतील अशी मनातल्या मनात आशा करीत तिनं नलिनीला पत्र लिहिलं आणि 3 दिवसात त्याचं उत्तर सुद्धा आलं. आणि अशा रीतीनं नलिनीच्या गिरगावातल्या ब्लॉकमध्ये रेखा दाखल झाली. रेखा येऊन उतरली आणि तिच्या चेहऱ्यावरून नलिनीनं ओळखलं की हिचं घरी काहीतरी बिनसलेलं आहे, म्हणून ही इतक्या लवकर घरून परतली. पण जास्त चिकित्सा न करण्याचा सुज्ञपणा तिनं दाखवला. रेखाचं मनापासून तिनं स्वागत केलं आणि न राहून त्याच रात्री घरी झालेला घोळ तिला विश्वासात घेऊन सांगितला. रेखा, तुझ्या घरच्या माणसांना मी ओळखत नाही, पण त्यांच्याबद्दल मी मतप्रदर्शन केलेलं सुद्धा तुला आवडणार नाही. तू या ज्या काही माई म्हणतेस त्यांच्याबद्दल तुझ्या मनामध्ये विलक्षण राग आहे हे उघड आहे. तेव्हा सध्या तरी तू घरी न जाणंच योग्य आहे. इथे तू आरामात राहा, आईला सुद्धा आनंदच होईल. भैयासाहेबांना तू सांगितलं आहेस ना माझ्याकडे येणार आहेस ते? हो तर, त्याशिवाय त्यांनी बरी मला सोडली असती. सुखरूप पोहोचल्याचं त्यांना एक पत्र टाक, म्हणजे त्यांना काळजी होणार नाही आणि तुझा पत्ता सुद्धा त्यांना समजेल. आता महिनाभर तरी आपण दोघीजणी आराम करू. रेखाने तसं पत्र टाकलं आणि मुंबईच्या आयुष्यात रमून गेली. हे कायम टिकणार नाही हे तिला माहीत होतं आणि तसं जर झालं तर त्याची गोडी सुद्धा राहणार नाही. पण शेवटच्या महिन्यात परीक्षेच्या प्रेशर खाली त्यांनी कितीतरी कार्यक्रम स्थगित केले होते.
ते या मध्यंतरात पार पडले. पिक्चर्स, नाटकं, काही उत्तम हॉटेल्समध्ये जाऊन जेवण. सुट्टी कशी पाहता पाहता निघून गेली आणि निकालाची तारीख उजाडली. रेखा दुसऱ्या वर्गात आणि नलिनी तिसऱ्या वर्गात पास झाली. भैयासाहेबांना रेखानं पत्र लिहायला घेतलं, तोच त्यांची अभिनंदनाची तार येऊन धडकली. पत्रात तिनं तारेची सुद्धा पोच दिली. त्या दुपारी दोघींची भावी आयुष्यावरती चर्चा झाली. नलिनीला पुढचं शिक्षण घेणं शक्य होतं, पण तिचीच इच्छा नव्हती. कुठेतरी नोकरी करायची आणि लग्नाला उभं राहायचं हे तिनं ठरवून टाकलं होतं. तिच्या आयुष्याच्या विचारांमध्ये चार चौघींसारखा सरधोपटपणा होता. भावनांना किंवा विचारांना तिथं प्रवेश नव्हता. रेखा आपल्या आयुष्याचा इतका निर्विकारपणे विचार करू शकत नव्हती. आता पुरतं MA होण्याचं ध्येय आपल्या पुढे ठेवलं होतं तिने. आधी ते पुरं होऊ दे, मग बघू पुढच्या पुढे. दुसऱ्या दिवशी लवकर जेवण आटपून कॉलेजवर गेली. प्राध्यापकांपैकी कोणी भेटलं तर MAच्या विषयासंबंधी त्यांच्याशी चर्चा करायचा तिचा विचार होता. पण तिची खेप फुकट गेली आणि 2च्या सुमारास ती परत आली. घरात पाय टाकते न टाकते तेच तिला दिसलं की घरात धांदल उडाली. नलिनी आणि तिची आई एक खोली साफ करण्यामध्ये आणि सजवण्यात दंग झाल्यात. नले, अगं कसली गडबड चाललीय? कपाळावरचे केस मागे सारीत नलिनी म्हणाली, रेखा अगं 1 वाजता आम्हाला केबल मिळाली. माझा थोरला भाऊ नंदन जो इंग्लंडला शिकायला होता ना, तो अचानक परत निघालाय. केबल कालच मिळायला हवी होती. 3ला त्याचं विमान उतरणार आहे असं फोनवरून मला समजलं. मी आता विमानतळावरच निघाले, तू येतेस का? मी नाही. आईंना का नाही घेऊन जात तू? मी आहे ना घरात, त्यांनाही भेटायची उत्सुकता असेलच ना. मला कसली एवढी दगदग सोसते, तिची आई साशंक स्वरात म्हणाली. अगं दगदग कसली, स्टेशनवरून टॅक्सीनं जायचं आणि टॅक्सीनेच यायचं. शेवटी ती कबूल झाली आणि त्या दोघी झटपट कपडे करून गेल्या. घरातलं बाकीचं रेखानं आवरलं. अंगावरची साडी बदलण्याचा विचार रद्द करून सगळं घर नीट नेटकं आहे की नाही हे बघून तिने स्वतः तोंड हातपाय स्वच्छ धुतले आणि केस व्यवस्थित करून गॅलरीत त्यांची वाट बघत बसली. नंदनबद्दल अर्थात तिनं ऐकलं होतं. नलिनी आणि तिची आई या दोघींच्या बोलण्यात त्याचा विषय कितीतरी वेळेला यायचा. नलिनीनं घरच्या अल्बममध्ये त्याचे फोटो सुद्धा दाखवले होते. पण 7-8 मैलांवर शिकणाऱ्या या तरुणाबद्दल रेखाला नाममात्रच उत्सुकता वाटली होती. आता तो परत येत होता आणि काही दिवस तरी रेखाला नलीकडेच राहावं लागणार होतं.
एकदा तिला वाटलं की ऍडमिशन मिळेपर्यंत घरी जावं, पण तो विचार तिनं ताबडतोब दूर झटकला. खाली टॅक्सी थांबली आणि पुढच्या सीटवरून एक अद्ययावत पोशाखामधील तरुण गृहस्थ खाली उतरला. नलिनी आणि तिची आई त्यांच्यासाठी त्यानं झटपट मागचं दार उघडलं आणि त्या उतरेपर्यंत तो धरून उभा राहिला. नलिनी वर पाहून जराशी मिश्किलपणे हसली. नंदननं अजून वर पाहिलंच नव्हतं. वरून रेखाला फक्त त्याचे दाट काळे भोर कुरळे केसच दिसत होते. टॅक्सीचा ड्रायव्हर मागच्या बाजूच्या सुटकेस खाली काढून घेत होता. त्यातल्या लहान सहान दोन नलिनीने उचलल्या. ती आणि तिची आई वर आल्या. त्यांच्या मागोमाग नंदन सुद्धा उरलेली मोठी बॅग घेऊन वर आला. गॅलरीमधून खोलीत येताना रेखाला वाटलं आपल्या छातीत विनाकारणच धडधड व्हायला लागली. हाशहुश करत नलिनी खोलीत आली. तिची आई दारापाशी नंदनसाठी थांबली होती. ती त्याच्याबरोबरच खोलीत आली आणि मग रेखानं त्याला पाहिलं. त्याच्या उंचीची, भरदार शरीराची, गोऱ्या पान वर्णाची, तरतरीत डोळ्यांची तिला जरासुद्धा कल्पना आली नव्हती. त्याचा हात पुढे ओढत नलिनी म्हणाली, आणि नंदू, ही आपली पाहुणी रेखा सरदेशमुख, BA. एक क्षणभर त्याचे डोळे रेखावर खिळून राहिले आणि मग तो म्हणाला, नमस्कार आणि अभिनंदन. कालच परीक्षेत यशस्वी झालात नाही का? हो, आणि thank you. तिचे सुद्धा शब्द नकळत आले आणि तिच्याही चेहऱ्यावर नकळत हास्य उमटलं. त्या तिघ तरुण मंडळींकडे बघत हसत हसत नलिनीची आई म्हणाली, बसा तुम्ही तिघ, आता मी जरा चहा करून आणते. रेखा एकदम त्यांना म्हणाली, हे काय आई, आताच हे नंदन इतक्या वर्षांनी परत येत आहेत, तुम्ही बसा ना बाहेर, मीच चहा करून आणते. हे पहा, आपण सगळेच स्वयंपाकघरात बसू, नंदन हसत हसत म्हणाला आणि सर्वजण डायनिंग टेबल भोवती बसले. नलिनीची आई जवळ येताच रेखा तिला हळूच आवाजात म्हणाली, खायला काही करायचं का ग आई? नंदू, काही केलं तर खाशील का रे बाबा? आईनं त्याला विचारलं. वा वा, करा की, पण तिखट मात्र अजिबात टाकू नका हं, त्याची काही मला सवय राहिलेली नाही. नंदू, असा पुटपुटल्यासारखा घशातल्या घशात काय बोलतोयस? नलिनी म्हणाली. आता काही परदेशात नाही, स्वतःच्याच घरात आहेस. नले, अगं तिकडं ही सवय आपोआप लागते, थट्टा नाही करत मी. बरं बाई, बोललेलं तरी ऐकू जातं, नलिनीची आई म्हणाली. नाही, ते लोक खरंच शांत राहतात. काही काही वेळेला अतिरेक करतात ही गोष्ट खरी आहे, पण तिसऱ्याला त्याच्यापासून कधीही उपद्रव व्हायचा नाही.
चहाच्या कबशा वगैरे नलिनीनं टेबलावर घेतल्या आणि सगळेजण चहाला बसले. घरात एक पुरुष माणूस येताच त्या घराची शान किती बदलली आहे. रेखाला वाटलं आता आपल्या जाण्याचा विषय काढला पाहिजे. तसा विचार करूनच ती म्हणाली, नले, उद्या माझं ऍडमिशन झालं ना की मी हॉस्टेलमध्ये शिफ्ट होणार आहे. का हो? नंदन म्हणाला, माझ्या अवचित येण्यानं तर तुमचा कार्यक्रम नाही ना बदलला? माझी अडचण तर नाही ना होणार? नाही नाही, तसं नाही. नाहीतरी मी हॉस्टेलमध्ये खोली मिळताच जाणार होते. हे पहा, तुम्ही नलिनीची मैत्रीण आहात म्हणजे आपोआपच आपली मैत्री झाली, हो की नाही? नंदनचे डोळे तिच्यावरच होते. निरुपाय होऊन किंचित हसून रेखानं होकारार्थी मान हलवली. मग मित्र घरात आल्याबरोबर असं कोणी घर सोडून जातं का? तेव्हा असं पहा. नलिनी आणि तिची आई गालातल्या गालात हसत होत्या. रेखाच्या चेहऱ्यावर सुद्धा हास्याबरोबर लज्जेची किंचितशी लाल छटा उमटली होती. बरं बरं, ती म्हणाली, मी सगळं काही कबूल करते. खोली नक्की मिळाली की आपल्या परवानगीनं इथून निघून जाईन. तर मग झालं. संध्याकाळच्या डाकेनं भैयासाहेबांचं पत्र आलं. प्रिय चिरंजीव रेखास अनंत आशीर्वाद. तुझं परीक्षेतील यश पाहून मला अत्यंत आनंद झालाय. कालच मी तार केली आहे, ती मिळाली असेलच. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलीस आणि हॉस्टेलमध्ये जागा मिळाली की मला सविस्तर पत्र टाक. सुट्टी पार पडेपर्यंत तिथं तुला राहता आलं नाही याचं मला सुद्धा फार वाईट वाटतंय. पण असो, झालं ते सर्व दृष्टीने योग्यच झालं असंच मला वाटतंय. माईंच्या प्रकृतीत सुधारणा आहे, पण ती खूप मंद गतीने होत आहे. आपल्या वाड्यासंबंधितच एवढ्यात फारच गवगवा व्हायला लागलाय. मला असं वाटायला लागलंय की याप्रमाणे कोणाचा तरी पद्धतशीर प्रयत्न चालू आहे. ते काहीही असो, गडी माणसामध्ये घबराट उत्पन्न झालीय ही गोष्ट मात्र खरी आहे. रात्री तर सगळे बुजल्यासारखेच करतात. या सगळ्यांचा माईंच्या प्रकृतीवर अनिष्ट परिणाम झाल्याखेरीज कसं काय राहील? डॉक्टर अगस्ती बहुतेक दररोज येत आहेत. ते सुद्धा तुझी अधूनमधून चौकशी करतात. चिरंजीव नलिनी देशपांडे याही पास झाल्याचं वाचून आनंद झाला. त्यांचं सुद्धा माझ्यातर्फे अभिनंदन कर. त्यांना आणि त्यांच्या मातोश्रींना सप्रेम नमस्कार कळावे. आपला भैया साहेब. रेखानं पत्राची घडी करून ती सावकाश बॅगेमध्ये ठेवून दिली. दुपारभर घरातल्या हास्यविनोदात ती समरस झाली. त्या आनंदावर एकदम विरजण पडल्यासारखं झालं. वाड्यात एकाकी राहणारे आणि आता या गावातील वदंतांनी वैतागलेले भैयासाहेब तिच्या नजरेसमोर उभे राहिले.
आणि आपण इथे हसी मजाक करण्यात चूक तर करीत नाही ना, असं तिचं मन विनाकारणच तिला दूषण देऊ लागलं. ती गप्प बसली, पण तिच्यात झालेला बदल नंदनच्या तीक्ष्ण नजरेतून सुटला नाही. Anything wrong? तुम्ही जरा डाऊन झालेला दिसताय. नाही नाही, तसं नाही. माईंना, माझ्या आईला जरा बरं नाही आणि भैयासाहेब म्हणजे माझे वडील जरासे कंटाळलेत एवढंच. शब्द तोंडातून निघताच तिला आपली चूक कळाली. घरी अशी परिस्थिती असताना आपण घरी का राहत नाही याचं त्याला नक्कीच नवल वाटल्या वाचून राहणार नाही. आणि अशा मुलीबद्दल त्याचा काय ग्रह होईल? त्या मागोमाग तिला वाटलं, त्याला काही का वाटेना, त्याच्या वाटण्याशी आपलं काय कर्तव्य? नंदू, आता तिला काहीही विचारू नकोस, नलिनी मध्येच म्हणाली. तिची जर का परवानगी असेल तर मी तुला तिची हकीकत सांगेन. ओके ओके, माझी काही मदत होण्यासारखी आहे का? नाही नाही, त्याच्या आपुलकीनं भारावून जाऊन ती म्हणाली. माझ्यावर तशी काही जबाबदारी नाही, पण एखाद वेळ भैयासाहेबांचा विचारच मनात येतो. संध्याकाळी सर्वजण बाहेर पडले आणि नंदनच्या इच्छेप्रमाणे सर्वांनी जेवण बाहेर घेतलं. आपल्यामुळे आईला आणि बहिणीला एवढी दगदग होऊ नये असंच त्याला वाटत होतं, याचं रेखाला आश्चर्य वाटलं. मूळचा त्याचा स्वभाव चांगला असेल, पण त्यात त्यानं आणखीन चांगल्या मॅनर्स अंगी बाणवून घेतल्या होत्या. त्यांच्या तिघांच्या गप्पा जरा जरी जुन्या आठवणींवर गेल्या तरी रेखाला परकं वाटू नये म्हणून तो मुद्दाम विषय बदलून तिला संभाषणामध्ये भाग घ्यायला लावत होता. त्याच्या सालस मनमिळाऊ प्रभावी व्यक्तिमत्वानं एवढ्याशा वेळातच केवढी छाप पडली होती. एव्हानाच तिला त्याचा सहवास हवा हवासा वाटायला लागला होता. या प्रेमळ कुटुंबामधून हॉस्टेलच्या एकाकी जीवनात जावं लागणार याचा तिला किंचितसा खेद सुद्धा वाटल्या वाचून राहिला नाही. दुसऱ्या सकाळी तिला जाग आली. शेजारच्या खोलीत कोणीतरी खालच्या आवाजात गुणगुणत होतं. नंदन घरात आला आहे हे ती क्षणभर पार विसरली होती. पुरुषाचा आवाज ऐकून ती क्षणभर बुचकळ्यात पडली आणि मग तिला आठवलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक मंद हास्य उमटलं. हाताची उशी करून ती त्याचं गुणगुणणं ऐकत राहिली. स्नान वगैरे उरकून ती स्वयंपाकघरात आली. डायनिंग टेबल पाशीच नंदन वर्तमानपत्र चाळीत बसला होता. तो अजूनही नाईट पायजम्यामध्येच होता. तिला बघताच किंचित वरमून म्हणाला, माफ करा हा कपड्यांबद्दल, माझे सगळेच कार्यक्रम आज अगदी आरामात चाललेत. नंदन, तुम्ही आता इंग्लंडमध्ये नाही आहात, हिंदुस्थानातच आहात. मग इथे जर का अशी एटिकेट्स पाळायला लागलात तर तुमची पंचाईत होईल बरं का. आई भाजी आणायला गेलीये, नलिनी कुठेतरी बेपत्ता झाली, तेव्हा घरात आपण दोघेच परके जीव शिल्लक आहोत.
तुमचा चहा झालाय का? एक झालाय, पण आणखी एक कप मिळाला तर माझी ना नाहीये. तिने दोघांचा चहा टाकला. त्याच्याशी बोलता बोलता तिला समजलं की तो स्वतंत्र उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेला होता. पॉवर मेटलर्जीचा कोर्स त्यानं पुरा केला होता आणि तिथून निघायच्या आधी भारतातील 3-4 मोठमोठ्या उद्योगधंद्यांच्या नोकरीबाबत त्यानं प्राथमिक पत्रव्यवहार सुद्धा केला होता. मी एका आठवड्यानं सगळ्यांच्या इंटरव्ह्यूच्या तारखा घेतल्यात. इथं आल्यावर मला आधी एकंदर परिस्थिती काय आहे, मी ज्यांच्याकडे जाणार आहे त्यांची बिझनेस रेप्युटेशन काय आहे, त्यांनी सांगितलेला आकडा योग्य आहे की नाही, हे सगळं काही नीट पाहून घेणार आहे. त्याशिवाय कमिट करण्यात काहीच अर्थ नाही. रेखानं त्याच्यासमोर चहाचा कप ठेवला आणि ती सुद्धा टेबलाजवळ बसली. नलिनी आणि तिची आई तेवढ्यात घरी आल्या. रेखा दुपारी कॉलेजमध्ये गेली. प्राध्यापकांची गाठ घेऊन तिनं त्यांच्याशी चर्चा केली आणि MAच्या वर्गासाठी फॉर्म भरला. वसतिगृहात खोली मिळवण्यासाठी सुद्धा अर्ज भरून दिला. 1 जुलैच्या सुमारास दोन्हींची उत्तरं तिला मिळणार होती. पण शिक्षणाचं आकर्षण जरासं कमी झाल्यासारखं तिला वाटलं. आयुष्यामधील महत्वाचे प्रश्न आपण 2 वर्षांनी केवळ पुढे ढकलत आहोत असं तिला वाटायला लागलं. उरलेले 5-6 दिवस किती लवकर गेले. एकाएकी तिची जायची वेळ आली. नलिनी, तिची आई आणि विशेषतः नंदन यांनी तिचा वेळ मजेत जावा यासाठी खूप मेहनत घेतली होती. रेखा, रविवारी यायचं बरं का, नंदू घरचाच आहे. अगं नले, दर रविवारी कशाला ग? अहो, मी इथे किती दिवस राहणार आहे? म्हणा म्हणा, हो म्हणा. बर, येईन. एखाद वेळी हॉस्टेलवर भेटायला आलो तर चालेल ना तुम्हाला? मिश्किलपणे हसत नंदन म्हणाला. का तुम्हा मुलींना कड्या कुलपात ठेवतात तिथे? रेखा काहीच बोलली नाही, पण गरम झालेल्या आपल्या चेहऱ्यावरून तिला अशी शंका आली की आता सुद्धा आपल्या गालावर रक्तिमा उमलला असला पाहिजे. पाहिलं, या भागामध्ये नंदनची एंट्री झाली. आता कथा पुढे काय वळण घेते हे आपण पाहूया पुढच्या भागात. नारायण धारप यांची काळोखी पौर्णिमा ही भयकथा आपल्याला जर आवडली असेल तर आपला अभिप्राय नक्की द्या आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.